आणि एक महत्त्वाची बातमी येते आता, नवी मुंबईमध्ये जोरदार राडा सुरू आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन गट हे आमने सामने आलेले आहेत. महेश जाधव यांनी अमित ठाकरेंवर आरोप केल्यानंतर मनसेचे दोन गट आमने सामने आलेले होते आणि आता पुन्हा एकदा संध्याकाळी हा राडा सुरू झालेला आहे. नवी मुंबईमधली थेट दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघू शकतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन गट आमने सामने आलेले आहेत. मनसेचे माजी पदाधिकारी महेश जाधव यांची आता हकालपट्टी झालेली आहे. मात्र हकालपट्टीपूर्वी त्यांनी अमित ठाकरेंवर गंभीर आरोप केलेले होते, राज ठाकरेंवर गंभीर आरोप केलेले होते आणि त्याच्यानंतर महेश जाधव यांचे समर्थक आणि मनसेचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईत मनसेचेच दोन गट आमने सामने आलेले आहेत. स्वाती नाईक आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. स्वाती, नवी मुंबईत हा जोरदार राडा सुरू आहे, दुसऱ्यांदा राडा सुरू झालाय दुपारनंतर, आत्ताची अपडेट काय आहे?
नक्कीच रुग्णालयामध्ये महेश जाधव हे ऍडमिट आहेत. त्यांचे समर्थक देखील रुग्णालयाबाहेर आहेत. कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. परंतु महेश जाधव यांचा एक गट आणि मनसेचे विविध भागातून कार्यकर्ते हॉस्पिटलच्या बाहेर दाखल होत आहेत. नवी मुंबई आणि रायगडमधील मनसे कार्यकर्ते आता पुन्हा इथे आले होते आणि त्यांनी पोलिसांकडे मागणी केली की हे जे कार्यकर्ते त्यांना हटवण्यात यावं आणि ते व्हिडिओ जे व्हायरल करतायत ते चुकीचा व्हिडिओ आहे, नाहीतर आम्ही त्याला मारू असं सांगत असताना त्यांनी बांबू घेऊन समोर जी महेश जाधव यांचे समर्थक होते त्यांच्यावरती बांबू घेऊन धावून गेले. परंतु महेश जाधव यांचे समर्थक यांनी समोरून पळ काढला. एकंदरीतच धावपळीचं एक वातावरण होतं, एक तणावाचं वातावरण आहे. पोलिसांनी तात्काळ ह्या दोन्ही कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, हटवलेला आहे, सगळ्यांना पांगवलेलं आहे सध्या या रुग्णालय परिसरातून.
स्वाती, रुग्णालयात महेश जाधव यांच्यावर उपचार सुरू आहेत, त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया येते? कारण मनसेकडनं अधिकृत प्रतिक्रिया आली आहे, महेश जाधव यांची आत्ताची अधिकृत प्रतिक्रिया काय येते, लेटेस्ट अपडेट?
आम्ही महेश जाधव यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु त्यांच्याशी अद्याप संपर्क झालेला नाहीये. प्रतिक्रिया त्यांची हवी आहे यासाठी त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं देखील मेसेज पाठवलेला आहे, परंतु अद्याप कोणतेही त्यांच्याकडनं उत्तर आलेलं नाहीये. आपण एकंदरीतच रुग्णालयाबाहेर मात्र मनसे कार्यकर्ते आणि मनोज यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये मोठा तणावाचं वातावरण आहे.
नक्की एकंदर तणावाचं वातावरण आहे नवी मुंबईमध्ये. महेश जाधव यांचे समर्थक आणि मनसे कार्यकर्ते दुसऱ्यांदा आता दिवसभरात आमने सामने आलेले आहेत. दरम्यान अमित ठाकरे यांच्या संबंधी महेश जाधव यांच्या यांनी काय नेमके आरोप प्रत्यारोप केलेले होते आणि काय हा सगळा राडा झालेला होता, बघूयात.
ठाकरे दलाल आहेत, दलाल. पैसे गोळा करण्याचा, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे गोळा करायचे, कामगारांना देशोधडीला लावायचे, हे धंदे करतो हा राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे. मला बोलवून कामगारांच्या समोर मारलेलं आहे आज. आज कामगार ते म्हणत होते आम्ही जात नाही ह्या बरोबर, तर त्यांनी माझ्यावर हल्ला केला. हे आहे पक्ष तुमचे, ही तुमची शिकवण राजसाहेब, पोराला बोलवून मारायचं, कामगारांची बाजू घेतली म्हणून.
आज पक्षाच्या कार्यालयामध्ये अनेक कामगार आले होते. त्यांचं तेच म्हणणं होतं की महेश जाधव यांना आमच्या समोर बोलवा, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. ज्यावेळी महेश जाधव हे कामगारांच्या समोर आले आणि त्यांनी कामगारांनी ज्यावेळी त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्याची उद्धटपणे त्यांनी उत्तरं दिली, त्यावेळी कामगारांनी प्रक्षुब्ध होऊन त्यांच्यावरती हात टाकला. महेश जाधव यांना माननीय अमित साहेब यांनी बाजूला केलं, त्यांनी त्यांना वाचवलं, तिथून कामगारांपासून वेगळं केलं. यानंतर सुद्धा महेश जाधव जर त्यांच्यावरतीच आरोप करत असतील तर याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही.
दरम्यान महेश जाधव आणि अमित ठाकरे यांच्यात फोनवरनं नेमकं काय बोलणं झालं याची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल झाली आहे. झी चोवीस तास या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
हॅलो,
साहेब जय महाराष्ट्र.
बोला.
अ, साहेब ते ताराचंदबद्दल जो जो विषय आहे ना, त्यामध्ये साडेआठशे तीस वर्ष झाली युनियन आहे आपली, तर तीस वर्ष जुनी जी युनियन आहे राष्ट्रवादी.
हं. तुम्ही आता आहात कुठे? राजगडला या ना.
नाही, मी ना मी बाहेर आहे कर्जतला, तिथून मला पोचताना मी पोचू शकत नाही, दोन अडीच तीन वाजेपर्यंत येऊ शकतो. तर ते सांगण्यासाठी मग हा कर्जतच्या पुढे आहे म्हणजे मी त्या आतमध्ये गावामध्ये, तिथून यायला मला घरी यायला लागेल आणि घरून चेंज करून मग मुंबईला यायला लागेल, कारण मुंबईला यायला म्हटलं तर दोन अडीच तास लागतात सर इथून.
कर्जतवरनं?
आणि आता बरोबर बाराला हा, मी दोन वाजेपर्यंत येतो.
हां, मग या दोन अडीच तासानंतर या.
फक्त थोडं शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो सर, तीस वर्ष जुनी तर
आत्ता दहा वाजले, दोन अडीच तासात पोचा. दोन वाजेपर्यंत काय येतो?
दोन
वहिनींनी सांगितलेला विषय हा, उगाच तुम्ही वेळ नका काढू याच्यात.
विषय तरी ऐकून घ्या माझा सर तुम्ही,
विषय मी ऐकला, मला मनोज सर बोलले,
की सर तीस वर्ष ती ती राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युनियन आपल्याकडे आलेली आहे
मला विषय कळला आहे. तुम्ही आता दोन साडेबारापर्यंत पोचा राजगडला.
सर. साडेबाराला ते लेबर कमिशनरकडे मिटिंग लागली आहे सर त्याच विषयाची.
हा, मग ती आज कॅन्सल करा, पुढची तारीख घ्या.
नाही करता येत सर तसं लेबर कमिशनरकडे मिटिंग कॅन्सल सर करता.
आत्ता मला घरनं सांगितलंय हा विषय, आत्ता पुढची तारीख घ्या आणि आत्ता आत्ता राजगडला पोचा तुम्ही.
सर मी तर पहिली मिटिंग कर करेन, नंतर तुमच्याकडे राजगडला पोहोचेन सर, कारण ती
आणि ह्याच्यानंतर मग राजीनामा घेऊन जा. तुम्हाला एक सांगितलेलं कळत नसेल ना.
ठीक आहे सर, राजीनामा पाठवून देतो सर, घेऊन द्या राजीनामा घ्या सर.
हां, ठीक आहे, ठीक आहे.